सातपुर अंबड लिंकरोड रस्त्याची संपूर्ण वाताहत झाली असून मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. तर रस्त्यावरच मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने रस्त्याला अनेक ठिकाणी तलावाचे स्वरूप आले आहे. औद्योगिक व रहिवासी क्षेत्रातील मुख्य रस्ता असल्याने मोठमोठ्या कंटेनर बरोबरच असंख्य वाहनांची मोठी वर्दळ असते. त्याचबरोबर कामगारांची ये जा असल्याने दररोज अपघात होत आहे. नाशिक महानगरपालिका प्रशासनाने मात्र याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले असून तत्काळ याविषयी उपाययोजना न केल्यास शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना नेते निवृत्ती अण्णा इंगोले यांनी दिला आहे.
सातपूर अंबड लिंक रोडची ही जी दुरावस्था झालेली आहे, सातपूर आणि अंबड एम I D सीला जोडणारा हा मधला एकमेव रस्ता असल्या कारणाने अनेक अपघात होऊन कामगार मृत्युमुखी पडतात. इथं अशी परिस्थिती सेकंदाला गाडी येत असते आणि प्रशासन हे समजत नाही का का दुर्लक्ष या रस्त्याकडे करत आहे. पूर्ण रस्त्याची आज चाळण झालेली आहे. शासकीय अधिकारी इतके निर्डावलेले आहेत का वे वेळोवेळी सांगून सुद्धा लक्ष देत नाही. या मृत्यूला खरं तर जे मृत्यू लोकांचे मृत्यू होत आहे या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले पाहिजे. कारण लोकांचा जीव एवढाही स्वस्त झाला नाही का तुमच्या प्रशासकीय काळात लोकांनी रस्त्यावर अक्षरशः मुठीत जीव घेऊन प्रवास करतात. अनेक लोक रोजीरोटीसाठी सायकलवर, मोटरसायकलवर या रस्त्याने प्रवास करत असतात. प्रशासकीय अधिकाऱ्यांचं एवढं दुर्लक्ष हे बरोबर नाही आहे. लवकरात लवकर जर या रस्त्याची डागडुजी केली नाही तर शिवसेना पक्षाच्या वतीने मोठं जन आंदोलन छेडण्यात येईल आणि या आंदोलनाची सर्वस्वी जबाबदारी महापालिका प्रशासनावर असेल. प्रशासनाच्या चुकीने अनेक कामगार मृत्युमुखी पडलेले आहेत. दररोज कमीत कमी दहा ते बारा अपघात या परिसरात होत असतात. आजही सकाळी एक अपघात झाला, त्या मुलाच्या डोक्याला लागलेलं आहे. असे अपघात अनेक प्रत्येक दिवशी घडत असतात. म्हणून मी कामगारांना एक विनंती करतो की त्यांनी जरी ड्युटीवर जायला तुम्हाला उशीर होत असला पंधरा मिनटं वीस मिनटं आधी लवकर निघा आणि रस्त्याने खड्डे बघा. पावसाच्या पाण्यामुळं जे खड्डे पडले ते लक्षात येत नसल्यामुळं अनेक अपघात घडू राहिले, त्याची सर्वांनी काळजी घ्या.
सातपूर अंबड लिंक रोड रस्त्यावरील खड्डे पाणी साचल्याने दिसत नसल्याने या रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनीही काळजी घ्यावी असे आवाहनही यावेळी निवृत्ती अण्णा इंगोले यांनी केलं आहे.